प्रसारित करत आहोत भरड धान्याच्या बियाणांची साठवण आणि संवर्धन याविषयी श्रीयुत संदीप राणे, संस्थापक सदस्य, स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ सिंधुदुर्ग यांची श्रीपाद कहाळेकर यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते हो नमस्कार. कोकण विभागामध्ये विशेषतः भरडधान्याचा वापर हा इथल्या भौगोलिक परिस्थितीला अतिशय अनुकूल पद्धतीनं अनेक वर्षापासून घेतला जायचा. परंतु शेतकऱ्यांच्या पुढे प्रश्न असायचा की या भरडधान्याचं बियाणं आपल्याला कसं उपलब्ध व्हावं. तर गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या बियाणांच्या बाबतीमधल्या अडचणी दूर करण्याचं काम करणारा स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ हा पुढं आला आणि भरडधान्याचं बियाणं शेतकऱ्यांच्या शेतावरच तयार व्हावं या दृष्टीनं प्रयत्नशील झाला आहे. या संघाचे संस्थापक सदस्य संदीप यशवंत राणे आज आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडूनच सिंधुदुर्ग असेल किंवा कोकण पट्टा असेल या भागातल्या भरडधान्याचा विकास, बियाणाची उपलब्धता आणि शेतकऱ्यांच्या नेमक्या काय अडचणी आहेत याबद्दलची माहिती करून घेऊया. संदीपजी नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा की आता तुमचा कृषी पदवीधर संघ हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जरी नोंदणीकृत असला तरी संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये जी भरडधान्य घेतली जातात त्यावर तुमचा विशेष अभ्यास आहे आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना बियाणं उपलब्ध करून देण्याची जबाबदारी म्हणूया तुम्ही स्वतः तुमच्या पदवीधर संघाच्या माध्यमातून घेतलेली आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा जवळचं रत्नागिरी असेल, इतर भागामध्ये सुद्धा नेमकी कुठली भरडधान्य प्रामुख्यानं घेतली जातात काही सांगाल?
हो, आज भरडधान्य आपण म्हणतो पण त्याचं प्रमाण जरी अत्यल्प झालेलं असलं तरी अगदी म्हणजे माझ्या बालपणापर्यंतच्या काळामध्ये सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होणारं जे पीक होतं ते म्हणजे हरिक, ज्याला कोदोसुद्धा म्हटलं जातं काही ठिकाणी. आणि दुसरं पीक मोठ्या प्रमाणात होतं ते बरड. आणि असंही सांगितलं जातं की बरड ही दोन प्रकारची होती, म्हणजे काळी बरड आणि पांढरी बरड. आणि त्यातली काळी बरड दूध दुभत्या गुरांसाठी सुद्धा वापरली जायची. त्याच्या खालोखाल राळा होता, ज्याला आपण कांगई म्हणतो, आणि फार थोड्या प्रमाणात म्हणजे समुद्रपट्टीपासून थोडंसं जवळ असलेला तिथे सावा चांगल्या प्रमाणात लावला जात होता. हे प्रमाण असं होतं. आणि या सगळ्यामध्ये आजही वापरलं जाणारी जी नाचणी आहे, म्हणजे आजही शेती करतायत ते नाचणीचं, आणि या सगळ्यापेक्षा अत्यल्प प्रमाण हे वरीचं होतं. म्हणजे आजही तुम्ही बघितलात तर शेतकऱ्यांमध्ये सुद्धा अशी मानसिकता आहे की आषाढी आणि कार्तिकी एकादशीलाच वरी भात खायचा आहे, किंवा जे वर्षभर एकादशी करतात तेच वरीचा तांदूळ भात करून खातात. पण बाकीची मिलेट्स होती, जी भरडधान्य होती, ती मात्र सर्रास वापरली जायची आणि ती मोठ्या प्रमाणात वापरली जायची. म्हणजे असं अत्यल्प प्रमाण होतं असं नव्हे, पण मागच्या जवळपास तीस वर्षाचा कालावधी मधला धरला तर त्याचं त्र्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं प्रमाण कमी झाले असं आम्हाला आढळतंय.
एकीकडे तुम्ही म्हणालात की भरडधान्याची जी लागवड आहे त्याचं क्षेत्र हे बऱ्यापैकी कमी झालं आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
याच्यासाठी कारणीभूत कुठल्या कुठल्या गोष्टी तुमच्या अनुभवात आल्या?
नाही, खूपच कारणीभूत गोष्टी आहेत. म्हणजे साठ पासष्टच्या कालामध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के जनता ही गरीब आणि अर्धपोटी होती. त्यामुळे उत्पादन वाढणारीच पिकं लागवड करणं हे आपलं उद्दिष्ट होतं. म्हणून आपल्याकडे गहू आणि तांदूळच मोठ्या प्रमाणात, म्हणजे साठ पासष्ट दरम्यान आपल्याला माहिती असेल की आपण अमेरिकेची संमती घेऊन आपण हायब्रिड म्हणजे बियाणं आपण आणलं आणि गहू आणि तांदळाची लागवड वाढवली. ती एवढी वाढवली की आज आपण सरासरी अन्नधान्य जवळपास अठ्ठावीस कोटी टन उत्पन्न होतं, त्यातलं बावीस कोटी टन आपण फक्त गहू आणि तांदूळच करतो. आणि ती आपण भूकमारी आपण म्हणजे हरित क्रांतीमध्ये यशस्वीरित्या संपवली आणि त्याच्या अनुषंगाने ही मागे पडली, कारण याची उत्पादन क्षमता कमी, यांच्या बियाण्यामध्ये काही डेव्हलपमेंट कालानुरूप झाली नाही, त्यामुळे ही हळूहळू हळू मागे पडत गेली.
एकीकडे आपण बघितलं की भरड धान्याच्या बाबतीमध्ये बियाणांचा विकास झाला नाही, शेतकऱ्यांना योग्य प्रमाणामध्ये बियाणं उपलब्ध झालं नाही. परंतु सगळ्या शेतकरी वर्गाचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी भरडधान्य म्हणजे फक्त कोरडवाहू क्षेत्र असेल किंवा डोंगराळ पट्ट्यामध्ये घेणारं हे पीक म्हणून त्याच्याकडे बघितलं जायचं. तुम्हाला नेमकं या अभ्यासामध्ये काय जाणवलं?
आम्ही संस्था म्हणून याच्यावर जेव्हा काम करायला लागलो ते आमच्या एक लक्षात आलं की भरडधान्य ह्या नावातच त्याची अनुकूलता लपलेली आहे. मुळात भरड जमीन कशाला म्हटली जाते, की जिथे पाण्याचा निचरा सहज होतो आणि हलक्या स्वरूपाची जमीन आहे. फार न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू असलेली जमीन त्याला लागते असं नाही. हे त्याचं खरं वैशिष्ट्य आहे. आणि हे मला असं वाटतं प्रत्येक पिकाबद्दल असतं. म्हणजे प्रत्येक पिकाचा हवामानाचा आणि जमिनीची अनुकूलता आपण बघतो किंवा निर्माण करतो. पण भरडधान्याच्या बाबतीत असं आम्हाला आढळून आलं की हलक्या स्वरूपाच्या जमिनीतच त्याचं उत्पन्न खूप छान येतं आणि त्यामुळे भरडधान्य ही भरड जमिनीवर म्हणजे जिथे पाण्याचा निचरा होतोय अशा ठिकाणी लावली गेली. दुसरं असं की एक ठराविक दोन तीन भरडधान्य सोडली तर उर्वरित भरडधान्य जी आहेत त्याच्यावरती येणारे जी त्याचे केसरं आहेत किंवा त्याचे ग्रेन्स आहेत तेवढेच कट केले जातात हार्वेस्टिंग, आणि मग पुढच्या वेळेस पूर्ण त्याचं गवत आहे ते गवत पूर्ण त्या जमिनीतच टाकलं जातं आणि पुन्हा त्याचा खत म्हणून उपयोग होतो. असं ती पारंपरिकता होती आणि हीच चालानुरूप चालत राहिली सगळी. कारण त्याच्या पुढच्या वैज्ञानिक काही गोष्टी त्याच्यामध्ये डेव्हलप न झाल्यामुळे आज तागायत तरी पारंपरिक जी काही पद्धत आहे तीच प्रस्थापित झालेली आहे.
दुसरीकडे रासायनिक खतं असतील, औषधं असतील याचा वापर भरडधान्यामध्ये अत्यल्प होतो असं म्हणतात. नेमकं काय?
नाही, खरं आहे. कारण अभ्यासानुसार असं कळलं की भरडधान्याची जी हेक्टरी उत्पादकता आहे ती नऊशे किलोपासून बाराशे किलोपर्यंतच्या पुढे गेलेलीच नाही अनेक प्रयत्नानुसार.
आणि हे जर असेल ना तर ती मिनिमम रिक्वायरमेंटमध्ये जर ती तेवढी जात असेल, म्हणजे इनपुट कॉस्टमध्ये जर ती तेवढीच राहत असेल तर त्याच्यावर आणखीन कष्ट घेण्याची गरज काय. दुसरी आपल्याला माहिती असेल यावर्षी पद्मश्री ज्यांना मिळाली डॉक्टर कादरवल्ली, ज्यांनी गेली चाळीस वर्ष मिलेटवरच काम केलं, त्यांना आपण मिलेटमॅन म्हणूनच ओळखतो. तर याची नैसर्गिकता सुद्धा टिकून राहावी आणि त्याचा वापर मेडिसिनल प्रॉपर्टी म्हणून व्हावा याचा जर आपण सगळ्याचा विचार करत असू तर ती सेंद्रियच राहिली तर त्याचा चांगला उपयोग होईल असं त्यांचं पुस्तकसुद्धा त्यावर निघालेलं आहे. अनेक औषधोपचारावर त्यांनी मिलेटचं मिश्रण दिलेलं आहे. तर आपण जर क्वालिटी म्हणून जर आता त्याच्याकडे भविष्यात बघत असू आणि संशोधन म्हणून बघत असू तर ते सेंद्रियकरण करून त्याच्याकडे मेडिसिनल प्रॉपर्टी म्हणून जर बघितलं तर कदाचित एक वेगळी उत्क्रांती आपल्याला मिलेट मिशनमध्ये किंवा भरड धान्यांमध्ये आपल्याला बघायला मिळेल.
अगदी सुरुवातीला जसं तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांना प्रश्न पडत होता की याचं चांगलं बियाणं कुठं उपलब्ध व्हावं, आणि कृषी पदवीधर संघ म्हणून तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांनी एक विचार केला की ह्या शेतकऱ्यांना चांगलं बियाणं आपण उपलब्ध करून द्यायचं. पण त्याची उपलब्धता करायची म्हणजे नेमकी काय प्रक्रिया तुम्ही अवलंबली या ठिकाणी?
नाही, कुठल्याही गोष्टीचं जेव्हा आपण सुरुवात करतो म्हणजे कलेक्शनची सुरुवात करतो त्यात असतं आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन मिळवणं, म्हणजे माहिती मिळवणं. ज्या ज्या महाराष्ट्राच्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या जेवढ्या जेवढ्या काही आदिवासी विभागांमध्ये आम्हाला जास्त मोठ्या प्रमाणात ती पारंपरिकता आढळली, कारण ती लोकं अजूनही तो पारंपरिक बास टिकवून आहेत आणि ती बियाणी टिकवून आहेत. सिंधुदुर्गातही काही अत्यल्प ठिकाणी ती बियाणी अवेलेबल झाली आणि सगळ्यात जास्त आपल्याला कर्नाटक आणि आंध्रामधनं ती बियाणी उपलब्ध झाली. आपण प्रयत्न केला की आत्ता जी मिळते ती बियाणी पहिली कलेक्ट करू आणि आठ तालुक्यांमध्ये मिळून आपण एकशे ऐंशी प्रात्यक्षिक प्लॉट करतो, जे आपण कृषी विभागाची मदत घेतो कारण त्यांच्याकडे ती सगळी यंत्रणा आहे. आणि प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये असं करतो आपण की ती सगळ्या प्रकारची बियाणे लावी आणि शेतकऱ्यांना पुन्हा त्याची बियाण्यांची माहिती व्हावी. आणि हे सगळं करत असताना पहिली जी आपण संशोधनात्मक म्हणतो की सिलेक्शन ऑफ व्हरायटी, त्यातलं आपण चांगलं सिलेक्शन करायचं आणि ते सिलेक्शन म्हणून बियाणं भविष्यात राबवावं, कारण ही सुरुवातच आपल्याला करायची आहे. आणि संशोधन म्हणून शेतकऱ्यांनासुद्धा उपलब्ध त्यांना आपण इन्व्हॉल्व करून घेतलं तरच हे लवकरात लवकर आपण काहीतरी निर्णयापर्यंत पोहोचू. म्हणून ही सगळं मिशन शेतकऱ्यांना घेऊन सुरू केलेलं आहे.
मग सुरुवातीला शेतकऱ्यांचा जर कल बघितला आपण, भरडधान्याकडे थोडासा कमी झालेला आपण बघतो, पण दुसरीकडे जेव्हा बीज निर्मितीचा प्रश्न येतो त्यावेळी तुम्हाला शेतकऱ्यांचा कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळाला?
नाही, खूपच चांगला प्रतिसाद मिळाला. कारण आता तुमच्या लक्षात येत असेल सर की गेली कित्येक वर्ष की अन्नधान्याचं उत्पन्न हेक्टरी किती ते वजनामध्ये मोजतो. म्हणजे एखादं उत्पन्न जर आपल्याला हेक्टरी चाळीस क्विंटल देत असेल आणि दुसरी व्हरायटी पस्तीस क्विंटल देत असेल तर आपण चाळीस क्विंटलवाली लावतो.
पण तेव्हा आपण असा विचार करतो की त्याच्यात न्यूट्रिशिव्ह दोघांच्यात व्हॅल्यू किती. नेमकं भरड धान्याच्या बाबतीत हे झालं, त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू चांगली आहे, तिचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, ते ग्लुटेन फ्री आहे, पण त्याचं उत्पादन कमी आहे ना, आणि त्यामुळे ते शेतकऱ्याला परवडत नव्हतं. ही यंत्रणा राबवण्याची गोष्ट आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू आहे त्याचं आपण जर व्हॅल्यू जर जास्त मार्केटमध्ये सुरू झाली तर या मल्टीक्रॉपिंगमध्ये शेतकरी जातील आणि त्या न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यूमध्ये येणं ही आपली गरज आहे. आणि त्या गरजेचा जर विचार झाला तर हळूहळू ह्या भरड धान्याचं महत्त्व निश्चितच वाढत जाईल.
जसं तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांचा प्रतिसादसुद्धा याला बऱ्यापैकी मिळतोय, पण जेव्हा निवड पद्धतीनं बियाणं तयार करायचं यासाठी वेगवेगळे सीड प्लॉट्स तुम्हाला घ्यावे लागले असतील, कशा पद्धतीनं तुम्ही ही रचना केली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये?
तर तालुक्यामध्ये जवळपास सरासरी वीस वीस डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहेत आणि एक सीड प्रोडक्शनसाठी आम्ही एक पाच एकरवर दोन तीन ठिकाणी मिळून पाच एकरवर करतो, ज्याला आपण ब्रीडर नेमतो की या सगळ्या जाती आहेत त्यांचं नक्की ॲनालिसिस आपण करणार तेव्हा ते आपल्या हातात काय पडणार आहे याचासुद्धा शास्त्रोक्त अभ्याससाठी आम्ही प्लॉट तयार केलेला आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या सात व्हरायटी जेव्हा लावणार आपण, म्हणजे सात जाती लावणार वेगवेगळ्या, ही जी आपण भरडधान्य म्हणतो सात, त्याचं कुठल्या तालुक्यामध्ये साधारण कुठला जास्त चांगला रिस्पॉन्स होतो हे पण आपल्या लक्षात येईल. म्हणजे आपण शेतकऱ्याला निदान ठामपणे सांगू शकू की तू सगळी लावत असताना अमुक अमुक बियाण्यांची लागवड जास्त प्रमाणात कर, ज्याचं तुला उत्पन्न जास्त मिळेल. यासाठी आपण हे पहिलं वर्ष वापरतो. दुसऱ्या वर्षी ह्याचं आपण लागवड थोड्या मोठ्या प्रमाणात करू, कारण हे आजही कुठल्याही शास्त्रोक्त पद्धतीने कुठल्याही विद्यापीठाकडनं काही रेकमेंड न आल्यामुळे आपला प्रयोग जो अतिशय हळूहळू प्रमाणात तो वाढवला पाहिजे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे ती पुढच्या वर्षी जेव्हा लागवड करणार तेव्हा त्याचं व्हॅल्यू ॲडिशन काय करायचं हे आम्ही नियोजनात ठरवल्यामुळे, कारण आजचं जरी दोन हजार तेवीस जरी आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष जरी असलं तरी सिंधुदुर्ग मिलेट मिशन म्हणून आपण वेगळं राबवतोय जे तीन वर्षाचं आहे.
आता ह्या तीन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही त्याच्यामधली वाढ कशा पद्धतीनं नोंदवणार आहात साधारणपणे या बियाणाच्या बाबतीत?
आत्ता यावर्षी आपण बियाणं वाटप केलं आहे, आपण या सगळ्याची निरीक्षणं नोंदवणार आहोत. स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघाने ही जबाबदारी घेतली, पूर्ण जिल्ह्याभर फिरून काय काय याचा रिस्पॉन्स मिळतो, प्रतिसाद कसा आहे पिकांचा त्या त्या ठिकाणी, ह्या सगळ्याचा अभ्यास आणि नोंद आमच्याकडे असणार आहे. आणि याची नोंद ठेवून आम्ही पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना त्या त्या तालुक्याला किंवा त्या त्या ठराविक एरियामध्ये आम्हाला लक्षात येणार आहे की कुठली व्हरायटी आपल्याला चांगली रिस्पॉन्स देते, तसं आम्ही त्यांचं रेकमेंडेशन आपण जिल्हाभर सांगणार आहोत. आणि ते सगळं करत असताना पुढची जेव्हा लागवड होईल तेव्हा आपण एक मिलेट जत्रा नावाने आपण जत्रा घेतो, जिथे मिलेटपासून जे जे आपल्या भारतामध्ये काही प्रॉडक्ट व्हॅल्यू ॲडिशनचे बनवले जातात, विद्यापीठाने सुद्धा त्याच्यावर बरंचसं काम केलेलं आहे, त्या सगळ्याचं ट्रेनिंग इथल्या बचत गटांना आपण जिल्ह्यातल्या देणार. आणि ते एकदा व्हॅल्यू ॲडिशन झालं की त्यांचं सगळं बियाणं आपल्याला रिटर्न घेणं शक्य आहे.
आणि तिसऱ्या वर्षाचं आपलं शेवटचं टार्गेट असं आहे की पोषण आहारातनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शून्य ते बारा वर्षाच्या मुलापर्यंत एक दिवस आड करून आठवड्याच्या मिलेट पोचलं त्याच्या शरीरात जाईल हे आपण टार्गेट ठेवतो. आणि हे करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर, आपल्या जिल्ह्याचे सी ओ, राज्य कृषी शासन शासन जिल्हा परिषदेचं कृषी विभाग, जिल्हा बँक, सिंधू आत्मनिर्भर आणि स्नेह सिंधू एवढ्या सगळ्यांनी एकत्रित हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे माणसांची आणि संस्थांची यात सगळ्यांची मदत असल्यामुळे याचं रूप निश्चितपणे येईल असं वाटतं. कारण पुढची पिढी सुदृढ करायची असेल तर लहानपणापासून त्यांना आपण मिलेट द्यायची हे टार्गेट आपण ठेवून चाललो आहोत.
म्हणजे निव्वळ भरडधान्याची लागवड वाढवायची नाही, तर त्यामागे त्यावर प्रक्रिया, त्याचबरोबर स्वतःच्या अन्नाच्या बाबतीमध्ये पौष्टिकता मुलांपर्यंत उपलब्ध करून देण्याचं काम या संपूर्ण मोहिमेमध्ये आपल्याला ह्या तीन वर्षामध्ये करायचं आहे. एखादं बियाणं तयार करायचं असेल तर विद्यापीठाला साधारणपणे सात वर्षाचा काळ लागतो. मग निवड पद्धतीनं तुम्ही जेव्हा भरडधान्याचं बियाणं करता आहात तर तेव्हा त्याचे जे गुणधर्म आहेत ते बघत असताना तुम्ही योग्य बियाणं पुन्हा पुढच्या पिढीकडे, शेतकऱ्यांच्याकडे तुम्ही देऊ शकाल असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे आम्ही असा दावा करत नाहीत की याचं जे बियाणं असेल ते जास्तीत जास्त उत्पन्न देईल, पण हे बियाणं रोटेट करण्याची जबाबदारी आम्ही सगळे कृषी पदवीधर असल्यामुळे आम्हाला हे माहिती आहे की किती कालावधीने आपल्याला हे बियाणं रोटेट केलं पाहिजे. म्हणजे एका तालुक्यातनं दुसऱ्या तालुक्यात आपल्याला बियाणं साधारण किती वर्षाने दिलं पाहिजे, हा सगळा प्रोग्राम किंवा ते सगळं तंत्रज्ञान आम्हाला माहिती असल्यामुळे आम्ही ती गोष्ट राबवणारच आहोत. पण त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हळूहळू जसं आमच्या वतीने आम्ही जसा प्रयोग केला आहे तो जेव्हा शास्त्रोक्त पद्धतीने विद्यापीठाच्या लेवलला प्रयोग होईल तेव्हा त्याच्यापेक्षा चांगले रिझल्ट आपल्याला मिळणारच आहेत.
एक एकीकडे भरडधान्य लागवडीखालचं क्षेत्र वाढावं म्हणून उत्तम बियाणं शेतकऱ्यांना मिळावं म्हणून तुम्ही प्रयत्नशील आहात, दुसरीकडे या लागवडीच्या मागे काही सांस्कृतिक निकषसुद्धा तुम्ही अभ्यासता, नंतर त्याचबरोबर वेगवेगळे नक्षत्र असतील याची सुद्धा सांगड तुम्ही ह्या ठिकाणी घालता. काही सांगाल आमच्या श्रोत्यांना?
हो, मल्टीक्रॉपिंग म्हणजे बहुपिके जेव्हा शेतकरी लावत होता तेव्हा त्याला ह्या नक्षत्राचं अतिशय चांगलं ज्ञान होतं. आणि आम्ही या सगळ्या नक्षत्रांच्या नॉलेज हे आमच्या इथल्या सगळ्या जी आत्ता पंच्याऐंशीच्या पुढची पिढी आहे त्यांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही हे समजून घेतलेलं आहे. आणि काही गोष्टी होत्या ज्या आम्ही ॲग्रिकल्चर करत असताना किंवा संस्था आमची बऱ्याचशा पारंपरिक गोष्टीवर काम करते त्याला शास्त्रीयदृष्ट्या कन्वर्ट करण्यासाठी, आणि या सगळ्यामुळे आमच्या एक लक्षात आलं की ही जी भरडधान्य आहेत ती एवढी निसर्गाला पूरक आहेत की मेट्रॉलॉजीची साईन म्हणून सुद्धा भरडधान्याकडे बघितलं जातं. म्हणजे पावसाचा कालावधी जर कमी झाला तर ती लवकर मॅच्युरिटी स्टेजला येतात. म्हणजे सावा अक्षरशः साठ दिवसावर येऊन मॅच्युअर झालेला सुद्धा आहे असा एक्सपिरियन्स आहे. मग ही परिस्थिती असते ना तेव्हा लागवडीसाठी तुम्हाला माहिती आहे की बियाणा म्हणजे जमिनीमध्ये एक उष्णता लागते. आणि या परंपरेनुसार काय झालेलं आहे की आश्लेषा नक्षत्र जेव्हा पंधरा दिवसाचं लागतं तेव्हा ही सगळी भरडधान्य पेरण्याची पद्धत होती, कारण त्याच्यानंतर मगा चालू होते आणि मगात भरपूर पाऊस सुरू होतो. म्हणजे या उभेच्यावर वरती आल्यानंतर पुढच्या मघा नक्षत्रात ती जोमाने वाढायला सुरुवात होतात, ती एस्टॅब्लिश होतात आणि त्याच्यानंतरचा पाऊस म्हणजे मॅच्युरिटी येताना पाऊस संपलेला असतो आणि फक्त दवावर ही सगळी पिकं पुढची आपल्या मॅच्युरिटी स्टेज घेतात. हा सगळा एक्सपिरियन्स आम्हाला शेतकऱ्यांकडून मिळाला आणि हे एक गुड साईन होतं. आणि ते गुड साईन अशासाठी की आत्ता आज या वर्षीचा पाऊस तुम्हाला माहिती आहे, सुरुवात झाला तेवीस जूनला, पंधरा दिवस नॉनस्टॉप पडला आणि आता पंधरा दिवस पाऊसच नाही. आज जे आपल्याला कॉन्सन्ट्रेट होतोय पाऊस, त्याच्यासाठी आपल्याकडे मिलेटसुद्धा आनंदाने बघायला हवं, कारण ते जर मेट्रोलॉजी साईन असतील, त्यांना जर पावसाचं गणित त्या मिलेटना समजत असेल तर कोणीतरी आपल्याला नैसर्गिकरित्या मदतीचा हात देणारं पीक हवं, याच्याकडे सुद्धा आत्ता शास्त्रीयदृष्ट्या बघण्याची गरज आहे.
याशिवाय एकदल पिकं आणि द्विदल पिकं याच्यामध्ये पण तुम्ही काही त्याबद्दल अभ्यास केला आहे?
हो, काय आहे की पीक फेरपालट म्हणून आपण जे काय म्हणतो ते शास्त्रीयच प्रकार आहे. एकदल धान्य हे खादाड समजलं जातं. जमिनीतलं न्यूट्रियंट आणि जे काय आहे ते सगळं एकदल धान्य आपण खातं आणि ते घेतल्यानंतर जमिनीचा कस कमी होतो आणि जमिनीचा कस कमी होण्यासाठी तो परत जाग्यावर यायला पाहिजे, तर तुम्हाला उपयोगी पडतात द्विदल धान्य. म्हणजे तीळ लावलेला असेल, इथे सिंधुदुर्गात होणारे मूग असतील, कुळीत असेल, नंतर चवळी असेल, फजाव असेल, या सगळ्या गोष्टी लावल्या जायच्या आणि तेल पिकं म्हणून त्याच्याकडे आपण तिळाकडे आणि भुईमूग आपण ज्याला शेंगदाणा म्हणतो त्याच्याकडे बघितलं जायचं की ही लागवड संपल्यानंतर द्विदल पिकाची आपण लागवड करायचो आणि सगळी द्विदल पिकं ही कमी दिवसाची आहेत आणि ही फेरफालट नायट्रोजन फिक्सेशनसुद्धा होत होतं, त्याचाच त्याच सगळ्या ह्युमसचं मिक्सिंग झालं की पुन्हा एकदल पीक करण्यासाठी त्या जमिनीची तयारी होत होती. या सगळ्या गोष्टी बहुपिकामध्ये शक्य होत्या आणि या बहुपिकामुळे जमिनीची सुपीकताही टिकून राहत होती.
निवड पद्धतीनं जवळपास पहिल्याच वर्षामध्ये तुम्ही पाच टन बियाणं एकत्रित केलं. तर संदीपजी, आपण असं म्हणूया की उत्तम प्रतीचं बियाणं भरडधान्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावं म्हणून तुम्ही जो प्रयत्न सुरू केला आहे त्याला निश्चितपणे येत्या काळामध्ये चांगलं यश मिळेल. तर आज तुम्ही इथं आलात आणि भरडधान्याच्या बियाणं निर्मितीचा जो तुमचा प्रकल्प आहे त्याबद्दल माहिती दिलीत, आभारी आहे. नमस्कार.
धन्यवाद.
आत्ताच आपण मुलाखत ऐकली भरडधान्याच्या बियाणांची साठवण आणि संवर्धन याविषयी श्रीयुत संदीप राणे यांची श्रीपाद कहाळेकर यांनी घेतलेली मुलाखत. ही आकाशवाणी सिंधुदुर्गनगरी केंद्राची निर्मिती होती.